आपल्या सूर्यमालेत सात प्रमुख ग्रह आहेत. त्या प्रत्येक ग्रहाचे स्वतःचे असे वैशिष्ट्य आहे. प्रत्येक ग्रहाचा स्वतंत्र स्वभाव आहे आणि हा ग्रह वारांशी जोडला गेला आहे. म्हणून व्यक्ती ज्या वारी जन्मते त्या वाराच्या स्वामी ग्रहाची वैशिष्ट्ये त्या व्यक्तीच्या स्वभावात प्रतिबिंबित होत असतात. आपण आज जाणून घेऊया प्रत्येक वारावर जन्मलेल्या व्यक्तीची स्वभाव वैशिष्ट्ये. आठवड्यातील सात वारांपैकी पहिला वार म्हणजे सोमवार. अत्यंत शुभ दिवस. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात या दिवसापासून केली असता कार्य सफल होते. या दिवशी जन्मणारी व्यक्ती स्वभावाने नम्र, दयाळू, मोहक तसेच चंचल स्वभावाची असते. यांच्या वाणीत गोडवा असतो. प्रवासाची आवड असल्यामुळे देशांतर्गत किंवा परदेशी प्रवासाचा आनंद या व्यक्ती घेतात. सोमवारी जन्मलेल्या व्यक्तींना विरुद्ध लिंगी व्यक्तींबद्दल विशेष आकर्षण असते. चंचल स्वभावामुळे निर्णयावर ठाम नसतात. या व्यक्ती निरपेक्ष प्रेम करणाऱ्या असतात, पण कधी कधी प्रेमातील अपयश पचवावे लागते. यांच्यात कुटुंबियांबद्दल जिव्हाळा असतो. लहान मुलांविषयी वात्सल्य दिसून येते. सोमवारी जन्मणाऱ्या स्त्रिया आदर्श माता म्हणून नाव कमवतात. या व्यक्ती मोठ्या डोळ्यांच्या, गोल चेहऱ्याच्या, मध्यम बांधाच्या पण सुडौल असतात. जलाशयाशी संबंधित प्रदेशात या व्यक्तींचे वास्तव्य असल्यास लवकर भाग्योदय होतो. अशाच दर्जेदार बातम्यांसाठी मुंबई आउटलुकला नक्की सबस्क्राईब करा.